त्या लक्ष्मीबाईचा विवाह शिनगारे कुटुंबामध्ये रुकडीच्या गावामध्ये बाप्पू शिनगारे यांशी झाला. बाप्पू आणि बिरू दोघं भाऊ आहे, त्यातला थोरला बाप्पू आहे, त्यांच्याशी विवाह झाला. मला तुम्हाला विश्वास सांगायचा आहे बघा, संतांच्या पायी हा माझा विश्वास कसा असतो सांगायचा आहे. सेवा ह्या शेळ्या मेढ्यांच्या सेवेचं फळ किती मोठं आहे सांगायचं आहे. ऐका, लग्न झालं, एकुलती एक मुलगी आहे. जी काय 7-8 एकर जमीन होती त्यातली 5 एकर विकून टाकली. मुलीला सोन्यासारखी मढवली, पिवळी धमूक केली भंडाऱ्यासारखी, आणि सासरी नांदायला गेली. बैलगाड्या जुन्या लावलेल्या उंबराच्या काठ्या लावलेल्या खिळा, आणि नांदायला गेलेली. 2-3 वेळा त्या रुकडीवरून रेंदाळला येणं झालं. रेंदाळवरून तुम्ही पट्टण कुडोलीवरून जर तुम्ही नरसिंहाच्या वाडीला निघाला, नरसोबाच्या वाडीला, तर मध्ये रेंदाळचं गाव लागतं बघा, जवळच आहे तिथं. हा, आणि जयसिंगपूरच्या रस्त्यावरती रुकडीचं गाव लागतं. तिथं 2-3 वेळा येणं जाणं झालं. हा बापू शिनगारे ह्यांना दारू पिण्याचं व्यसन होतं. घरात आलं, बायकोला मारायचं, धिंगाणा करायचा, निघून जायचं. गावात थोडं पुढारपण मिरवायचं होतं, तिकडं जायचं. रातच्या याला 10 5 4 2 4 मित्र घेऊन यायचं. रात्रीचं उठून स्वयंपाक करायला लावायचा. वर्ष गेली, 2 वर्ष गेली, 3 वर्ष गेली. 2 वर्षापर्यंत तर आपल्या आईला येणं जाणं भेटणं सुरू झालं. तिसऱ्या वर्षी येणं कठीण झालं, त्यांचं व्यसन वाढलं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ही लक्ष्मीबाई आजारी पडायची. कधी दवाखाना करायचं, कधी नाही करायचं, कधी असं अंगावरती करायचं, असं करत करत आजार वाढत गेला. इकडं बापू शिनगाऱ्यांचं दारू पिणं वाढलेलं आहे, तर व्यसन करणं वाढलेलं आहे, घरामध्ये येऊन भांडणं तंडणं वाढलेली आहेत. अशा परिस्थितीमध्ये तिचा आजार सुरू झाला. घरातली माणसं वैतागली. पोरगा असा आहे, नवरा हिचा असा आहे, दारू पितो, घरामध्ये भांडणं करतो, काम काय करत नाही, 4 माणसं घेऊन येतो, त्याला जेवाय करायचं, एवढं आणायचं कुठनं? परिस्थिती तशी नव्हती, गरीब परिस्थिती आहे. ह्या आईबापानं कष्ट करायचं, ह्या बिरून कष्ट करायचं. इकडे ह्या लक्ष्मीबाईचा आजार सुरू झाला, सासून तिच्या नावाने वरडायचं, हे आजार खाती, तो तसा बेवडा, काय करायचं? आणि हा हा म्हणता म्हणता नियतीने करवट बदलली हो माईबाप. आणि त्या लक्ष्मीबाईला जी आजारी पडली, त्या आजारातून ती उठलीच नाही. लय आजारी पडली. दवाखाना केलं जमल तेवढं सासू सासऱ्यानं, पण त्यांचाही विलास फुटला आणि शेवट सगळं दवाखाना बंद झालं.
आणि शेवट दवाखाना बंद झालं. मग घरामध्ये जमल ती काम करायचं, सासूने राबायला दुसऱ्याच्या इथं रोजानी जायचं. या बाप्पू शिंगाऱ्याला त्याचं काही पडलेलं नाही. आज त्या आजार अवस्थेमध्ये तिला उठता येत नव्हतं का नीट बसता येत नव्हतं. मग या अवस्थेमध्ये सुद्धा रात्री रात्रीच यायचं, 12-12 1-1 वाजता यायचं आणि हिला स्वयंपाक करायला लावायचा रात्रीचा उठून. नवऱ्याच्या धाकापुढं काही करता येत नव्हतं. सासूची सासऱ्याची साथ सुटली होती, कुणी साथ देणार नव्हतं. असल्याही अवस्थेमध्ये हिने बिचाऱ्याने समद कष्ट सहन करायचं. आणि असं झाल्यावरती इतका आजार बळावला, इतका आजार बळावला, जी काय हातापायानी कामं होत होती हळूहळू ती सुद्धा बंद व्हायची वेळ आली आणि ती बिचारी जागेवरती बसून राहिली. या सासूने देव केलं, देवदूष केलं, बरंच काही केलं, पण काही उपयोग झाला नाही. शेवट असा प्रसंग आहे, ही बायजाबाई एका घराच्या कोपऱ्यामध्ये झोपून राहू लागली. तिला कळून चुकलं की आता मरण जवळ आहे आपलं, आता काही होणार नाही, आता जावं लागणार. ए माई दादांनो, ह्या बापू शिंगाऱ्याला कसलीच काळजी नव्हती. आपल्या बायकोचं काय होतंय काय ना, आईने बोललं तर सांगायचं, ए आहे मला दुसरं लग्न करायचंय, सारखी आजारी पडतीया, मला ही बायको न आहे. एवढा अक्षरशः नीट पोटामध्ये अन्न पचत नव्हतं. मग ह्या तिची काळजी घ्यायला कोणी राहिलं नाही. तिने कसं तरी घरामध्ये सरकत सरकत यावं, त्या टोपल्यामध्ये काय चार तुकडं आहेत का बघावं, ते खावं. अरे माही दादांनो, कधी कधी शिळं तुकडं सुद्धा ती बिचारी खायची. त्या शिळं तुकडं खाऊन खाऊन पोटामध्ये वेदना वाढायला लागल्या, खाल्लेलं पचायचं नाही, उलट्या व्हायच्या, ती कस तरी साफ करायची. त्या वेळेला तिचा बाप तिला आठवायचा, तिला आठवायचं, आज माझा बाप असता तर माझ्या बापाला निरोप केला असताना तर माझा बाप मला भेटायला आला असता, मला घेऊन गेला असता. माझा बाप लहानपणी मला सोडून गेला, आई माझी दुबळी झाली, कोण येणार माझ्यासाठी? हात जोडायची भगवंताला. त्यावेळी एक सांगायची, ये बाळू मामा नावाचा कोणतरी देव आहे, बाळू मामा नावाचा कोणतरी देव आहे, वाजून देऊ नका. मी त्याचं लय नाव ऐकलं, पण देव देव मला कधी भेटल का?
तो देव मला कधी दिसेल का? मला आता जावं लागणार आहे, मी आता जगत नसते. सगळ्यांनी हिडीस फिडीस केली ग माई, सगळ्यांनी हिडीस फिडीस केली, कुणी जवळ करत नव्हतं. शेवट शेवट हातापायाची काढ झाली, अशी दोन दोन बोटामध्ये हात बसतील ना, अशी हातापायाची काढ झाली. दिवस दिवस जेवायला नसायचो, दिवस दिवस जेवायला नसायचं. इकडे आईच्या हृदयाचा ठोका चुकलेला असायचा, पण जायचं घरी कुणी नेणार नाही, कुणी तिथं पोचवणार नाही, काही निरोप नाही, काही बातमी नाही, काय करावं. एक वेळ 2 दिवस तिच्या पोटामध्ये अन्न नाही का पाणी नाही, काही नाही. तिसऱ्या दिवशी सकाळच्या पारी भात करून ठेवलेला होता. सगळी कामाला गेल्यावरती ती भात खायला म्हणून सरकत सरकत गेली. व पोटातली आग होती ग बाई, पोटातली आग बसून देत नव्हती. गेली आणि कसा तरी तो भात खाल्ला, पण पोटामध्ये तो पण राहिला नाही. भडा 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 उलट्या केल्या, त्या साफ करायची सुद्धा ताकद नव्हती ग बाई, ताकद नव्हती. संध्याकाळच्या पारी सासू आली, सासूने ती बघितलं, इतकी बडा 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 केली. आणि संध्याकाळच्या येलेला जेव्हा बापू शिनगारे आला ना, त्या बापू शिनगारेला त्याच्या आईनं शिव्या दिल्या. बापूला राग आला, त्या तसल्या अवस्थेमध्ये बदाड बदड बदड तिला मारलं. गाई रडत होती, आईला आवाज देत होती, बापाला आवाज देत होती, सांगत होती, ए बा, अरे तू गेला सोडून, कार सोडून गेला बा, अरे मरण बी येत नाही, एकदा गेली तर सुखाने जाईन रे बा, बा मला बघणार आता कुणी नाही रे. आईला माहेर, पोरीला माहेर का संपतं माई लक्षात आलं का तुमच्या? बाप गेला ना, माहेर संपलं, आधार तुटला बघा, त्या पोरीचा आधार तुटला. ही गोष्ट खरी आहे, त्या लक्ष्मीबाईचा आधार तुटला, तिला कळत होत. त्या लक्ष्मीबाईच्या सासून ह्या बापूच्या आईनं सांगितलं, ए म्हणली बाप्या, तुझं तू आणि तुझी बायको तोंड काळ कर, राहू नकोस म्हणली घरामध्ये, नाही तुझ्या बायकोला कुठं तरी नेऊन सोड. त्या बाप्यानं सकाळच्या पारी गाडीमध्ये हिला वळकुटी बांधावी ना माई, तशी एका घोंगडीमध्ये टाकली आणि दोन्ही हाताने वळकुटी धरली आणि गाडीमध्ये टाकून दिली हो दादांनो. आणि निघाली गाडी रेंदाळच्या दिशेनं. रेंदाळच्या दिशेनं गाडी निघाली. हा हा म्हणता म्हणता दुपारच्या 3:30-4च्या सुमाराला गाडी रेंदाळच्या गावामध्ये आल्याबरोबर त्या बाईजा बाईला निरोप दिला कुणीतरी, ये बाईजे तुझं जावाय आलं, तुझं जावाय आलं. काय आनंद झाला हो त्या बाईजा बाईला, माझी लेक आली, माझी लेक आली, माझी नातवंड असतील, तिचा आनंद काय करू ह्यांच्यासाठी काय नाही. पुढं हातपाय धुवायला जावयासाठी पाणी ठेवलं, हातामध्ये तुकडा घेऊन आहे, हातामध्ये तांब्या घेऊन आहे पाण्याचा. माझी नात, माझी लेक आली, माझी नातवाडा येतील, तिच्या डोक्यावर ओवाळून टाकू म्हणून हे माही हातात तांब्या घेऊन उभा आहे, हातात तुकडा घेऊन उभा आहे ग. पण गाडी जवळ येते, टाचा वर करू करू बघती, माझी लेक कशी दिसत नाही, माझ्या नातवंड कशी दिसत नाही म्हणून टाचा वर करू करू बघायला लागली. पण गाडीमध्ये कोणीच दिसत नव्हतं का माई. क्षणार्धात गाडी समोर आली आणि काय त्या दिवशी गाडीला जुळं नव्हती, मुंगराच्या शेळात खेळ नव्हती. काय झालं, हृदयाचा ठोका चुकला, मनामध्ये पाल चुकचुकली गेली. आणि माई त्या क्षणाला गाडी समोर आली, वट्याच्या समोर गाडी गरकन फिरली ग, गरकन फिरली. बघितलं, माझी लेक कुठे आहे, माझी नातवंड कुठे आहे. बाप्पू शिनगाऱ्यानं खाली उडी मारली. अरे एखादं पोत वडावं ना माई, किती विटंबना रे, किती कष्ट बघा ना माई. अरे एखादं पोत वडावं ना, तसं हरकन खाली वडलं, वाट्यावरती तिला फेकून दिलं आणि गाडीत बसताना गाडी निघून गेली. अरे हातातला तांब्या त्या आईच्या कधीच गळून पडला, हातातला तुकडा कधीच गळून पडला ग माई. रडावं का हंबरडा फोडावा तिला कळत नव्हतं. माणसं गोळा होत होती, माणसं गोळा होत होती. सगळ्यांनी तिची अवस्था बघितली, हातापायाची काढ झाली होती, पिवळी धमक पडली होती, डोळं सुद्धा उघडलं जात नव्हतं. आईनं बघितलं, आई तिच्यापाशी गेली, मोठ्यानं हंबरडा फोडला ग. त्या दिवशी एका आईचं हृदय रडलं ग माई, एका आईचं हृदय मोडलं, हंबरडा मोठ्यानं हंबरडा फोडला. आई रडू लागली. समध्यानं आईला सावरलं, उचललं, घरामध्ये नेऊन टाकलं. आईच्या डोळ्यासमोर सगळा अंधार उभा राहिला महाराज, अंधार उभा राहिला. काय करू माझ्या लेकीत? पण शेजारच्या माणसाने सांगितलं, हे पाहिजे काळजी करू नको, काहीतरी दवाखाना बघू म्हणून हे दवाखाना कर, ते दवाखाना कर, नाना उपाय केलं. शेवट या पोरीनं हात धरला, बोलता येत नव्हतं. सांगितलं, हे आहे आता मला नाही जगायचं, आता मी नीट होत नसते या, आता मला जगायचं नाही आहे, तू नग काळजी करू. आईचा मुलगा फुटला, रडायला लागली, सांग लागली पाहिजे लक्ष्मी का ग असं बोलते, अगं तुझा बा असताना बानं लय प्रयत्न केला असं, लय कष्ट केला असतं बघ तुझ्यासाठी. बा असताना ग तुझ्यावरती ही येळ येऊन दिली नसती ग. सांगत होती. आईचा हात हातात धरलाय, सांगते आई आता मला बी माझ्या बापाशी गेलं पाहिजे बघ. आईच्या डोळ्यातनं पाणी लागलं, हिच्या डोळ्यातनं पाण्याच्या धारा लागल्या. आणि त्याच वेळेला बुद्धाबा बोते म्हणून देदाचा तिथं आला, सांगितलं, हे पाहिजे अगं काय म्हणते तुझ्या पोरीची तब्येत? आईच्या डोळ्यातनं धारा होत्या, आईचा हुंदका फुटला, मोठ्यानं रडून सांगायला लागली, ए पाहिजे पुतापा, अरे कुठल्या जन्माचं पाप फेडायला लागली रे, तपा माझी लेक फार मरणाच्या दारात रे, सोन्यासारखी पिवळी करून पाठवली, काय रे अवस्था माझ्या लेकीची झाली. सांगू लागलो. त्यावेळेला बोत्यानं सांगितलं, हे पाहिजे नको काळजी करूस, अगं बाळू देवर्षी नावाचा लय मोठा देव आहे, त्या देवाकड तुझ्या लेकीला आपण घेऊन जा. डोळं पुसलं तिने, सांगू लागली, ए अरे कुठं आहे रे देव, कुठं भेटल, चल रे आताच्या आता. ए म्हणलं आजची दिस राहू दे, उद्याच्याला आपण जाऊ. सकाळच्या पारी बैलगाडी झुकली, बैलगाडीमध्ये तिला टाकलं आणि मामांचा पत्ता काढला. मामा त्या वेळेला मेतक्याच्या माळावरती होत आणि मेतक्याच्या दिशेनं बैलगाडी निघाली. हा हा म्हणता म्हणता जयसिंगपुरावरून बैलगाडी हवेला आली, हवेतून मेतक्याच्या दिशेने निपाणीच्या दिशेने निघाली. बघता बघता सांजच्या येळेला बैलगाडी मेतक्याच्या आवारामध्ये पोचली आणि कळलं, माळावरती बोट दाखवलं, बाळू धनगर, बाळू देवर्षी, बाळू देव त्या माळावरती, बैलगाडी त्या माळावरती निघाली हो. माळावरती बैलगाडी निघाली, बैलगाडीतनं समधी उतरली आणि एका लेकराला कडव घ्यावं ना तशी त्या बाईजाबाईनं आपल्या लक्ष्मीला कडव घेतलेलं आहे आणि घेऊन आली. घेऊन आल्याबरोबर सांजची येळ होती. मामा असा समोर बसला होता आणि समोर बसल्यावरती या मामानं जशी लक्ष्मी पुढं बघितल्या बरोबर आवाज टाकला, ए बोत्या, काय रे म्हणला रांडच्या, अरे कशाला घेऊन आलायस र, अरे ह्या गाडीला येल्डिंग होत नाही रे म्हणला, आता मी काय करत नसतो बघ म्हणला, जा रे म्हणला घेऊन. ए माईनो, ए ताई बोल नको गबस. जसं आईच्या कानावरती शब्द आलं की काही होत नसतं, तशा आईनं तसा डसा रडायला लागली, पदर पसरला हो. मामासमोर सांगितलं, हे देवा, आज पतवर देवापाशी नाही रे काय मागितलं, माझा नवरा गेला, देवाशी नाही भांडली रे देवा, अरे एकुलती एक पोरगी म्हणून जगत होती, ही जी ही अवस्था आहे, देवा काहीतरी कर. देव सांगू लागला, हे काम आता माझ्याच्याने होत नसतं या, आता म्या काही बी करत नसतो या. जारे म्हणला, आल्या पावली चालायला लागा. लक्ष्मी सगळं ऐकत होती, सगळं ऐकत होती. शेवट देव घोंगडीवरून उठून उभा राहिला, कमरावरती हात दिला माझ्या देवानं, काठीला हात दिला आणि देव सांगतोय, बोत्या आल्या पावली चालायला माघारी रागा, आता म्या ह्या गाडीला येल्डिंग करत नसतो या, फार कामात न गेली रे गाडी, आता काय बी राहिलेलं नाही बघ. तिच्या डोळ्यातनं धारा लागल्या. शेवटची आशा होती ना माईनो, ती संपून गेली बघा, संपून गेली. कुठं जावं, काय करावं, तिला काय सुचत नव्हती, बांबावून गेली.
त्या लक्ष्मीनं डोळं होतं ना, हळूच डोळं उघडलं आणि ती लक्ष्मी मामाकडे बघू लागली. त्या लक्ष्मीच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं आणि हृदयामध्ये भाव राहिला, देवा तुझ्यापाशी आली ना, मी जगायला नाही आली ना, मी तुझं लय नाव ऐकलं होतं की बाळू देवर्षी लय मोठा देव आहे म्हणून, पण मरता मरता तुला बघायचं होतं बघ, म्हणून तुझ्यापाशी आली ना देवा. आता तुला डोळं भरून बघितलं आहे म्या, आता मला नाही जगायचं, तुझ्या पायावरती गेली देवा, म्या समाधान आहे. आणि ह्या बाईचा लक्ष्मीबाईचा हात उचलत नव्हता ना, तिने हात उचललं आणि जगाच्या बापाला नमस्कार केला ग माई. त्या लक्ष्मीने नमस्कार केला आणि डोळ्यातलं पाणी खळ दिशी खाली पडलं आणि डोळे झाकलं आणि मनातल्या मनात सांगू लागली, ए बाळू देवच्या, ए मामा, आता काय मी इच्छा राहिली नाही बघ. जगाच्या मालकाची आणि तिची नजरा नजर झाली माईनो. अंतरीच्या भावना अंतरीपर्यंत पोचल्या दादांना. तिचा भाव मनातला माझ्या मामापर्यंत पोचला आणि मामापर्यंत भाव पोचल्यावरती ह्या जगाच्या मालकाची काय इच्छा पडली कुणास ठाऊक. जगा देवानं ह्या सूर्य मावळतीच्या सूर्यनारायणाकडे वळून बघितलं. देव सूर्यनारायण मावळतीला गेला. एखाद ब्रह्मांड माझ्या देवानं निहाळलं आणि देव बोलू लागला, ए पोरे पाहिजे नगर डोस आलीस नव, रहा 7 दिवस माझ्या तळावरती, बघू काय होतंय का. एवढा म्हणल्या बरोबर आईला आधार झाला आणि मामानं बोट केलं त्या तंबूकडे, एका तंबूमध्ये राहायला जागा दिली. सांगितलं, ए बाईजे हे घे बाळू धनगराचा भंडारा. पटव्यामध्ये हात घातला, भंडारा दिला आणि सांगितलं, लिंबाच्या रसातनं 7 दिवस घे, काय होतंय का बघू, जर काय झालं तर तुझं नशीब, आता बघू पुढचं पुढं. अशा झाली 7 दिवस तळावरती राहायला लागली. पहिला दिवस गेला, दिवसभर काम करायचं, भांडी घासायची, पडल ते काम करायचं, वाघरी झाडायची, लेंड्या उचलून टाकायच्या, आपल्या लेकीची सेवा करायची, तिला आंघोळ पांघोळ घालायची, मामानं सांगितलेला भंडारा लिंबा म्हणणं द्यायचा. अरे पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, येणारी जाणारी माणसं विचारायची, काय ग तुझी लेक कशी आहे, बरी आहे म्हणायची. पण शब्द विश्वास मामावर होता, विश्वास मामाच्या शब्दावरती होता. संतांची पायी हा माझा विश्वास, विश्वास ठेवला होता की माझा देवच माझा हित करणार आहे, आता दुसरं तिसरं मला कोणी तारूच शकत नाही, माझ्या लेकीला दुसरं तिसरं कोणी वाचूच शकत नाही. किती दयाळू काळाला सुद्धा माघारी पाठवलं माझ्या मामानं. 2 दिवस गेले माई, 3 दिवस गेले, 4 दिवस गेले, 5 दिवस गेले, काहीच फरक नाही. 6वा दिवस गेला, कसलाच फरक नाही. 7व्या दिवशी समद काम आटपलं. संध्याकाळच्या येळला लिंबू आणि भंडारा पाण्यात लिंबाच्या रसात भंडारा प्यायला दिला. गटा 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 तिने अमृताचा झरा म्हणून पिली आणि समधी झोपी गेली.
सकाळच्या आठव्या दिवस आहे, भल्या पहाट 3:30-4च्या सुमाराला ज्या लक्ष्मीबाईच्या मुखातनं दादांना आवाज निघत नव्हता, जिला हलता येत नव्हतं, जिला नीट बोलता येत नव्हतं, ती लक्ष्मीबाई आपल्या आईला आवाज देते, ए आई, अगं उठ, लय वखत झाला या, मला माझ्या मामाच्या दर्शन भेटीला जायचं या. आईला आवाज नीट कानावर नाही आला, परत मोठ्यानं आवाज दिला, या आहे, अगं म्या आवाज देते या, उठ की ग. आवाज असा कानामध्ये घुमला जसं गरम तेल वतावं ना, ए माई दादांनो, तसा आवाज कानामध्ये उठला. खडबडून जागी झाली ती पोरगी, उठून बसली होती. आई आली आणि आई म्हणते, अगं बाईचे, तू लक्ष्मी, तू आवाज दिलास का ग मला? होय ग आई म्हणला, मी आवाज दिला की ग आई तुला. अगं तुला तू बोललीस, तू उठून कुणी बसवलं ग? अगं मी आज बसली. आई गालावून हात फिरवत होती, त्याच्या हात आई तिच्या पायाला हाताला कापसत होती. म्हणत होती, अगं लक्ष्मी, तुला उठता येत नव्हतं, तुला बोलता येत नव्हतं, तू आज बोलतीस ग, मला किती दिवसांनी तू आई म्हणून हाक मारलीस ग. आईच्या डोळ्यात धारा लागल्या होत्या. सांगू लागली, आपला देव लय मोठा आहे ग, आपला मामा लय मोठा आहे, आपला देवर्षी लय मोठा आहे बघ. आणि आपाट तिला आंघोळ घातले. आणि हा जगाचा बाप आहे ना, त्या लेकीला भेटायला बाहेर येऊन तंबूच्या बाहेर बसला होता. अख्ख्या ब्रह्मांडाची धावपळ चालली होती, पण या जगाच्या मालकाला लेकीची काळजी होती. बाहेर येऊन बसला. आंघोळ पांघोळ करून ती लक्ष्मीबाईला धरून बाईजाबाई मामा समोर घेऊन आली. लक्ष्मीबाईनं टसा टसा रडायला सुरुवात केली आणि देवाचा पाय धरून सांगू लागली, देवा, ए मामा, तुझा उपकार कुठं फेडून फेडवलं देवा. अरे जगायला तुझ्यापाशी आलीच नव्हती, आता जायचं फक्त तुला शेवटचं बघायचं म्हणून आली होती, पण देवा लय उपकार केलंस देवा, मला चाला यायला लागलं, मला बोला यायला लागलं. ए म्हणला पोरे, काय काळजी करू नकोस, रार म्हणला तर तळावरती आणि पडल ती काम कर. ती लक्ष्मीबाई मामाच्या तळावरती राहू लागली, काम करू लागली. इतकं कष्ट केलं माई, इतकं कष्ट केलं. ऐका, ब्रह्मांडाचा मालक, जगाचा मालकाचा तळ आहे, त्या तळावरती लक्ष्मीबाई कष्ट करती. शेळ्या मेंढ्याचं काम करायचं, झाडलोट करायची, स्वयंपाक करायचा, भांडी घासायची, पडत ती काम करायचं. इतकी सेवा केली, इतकी सेवा केली. एक दिवस माझ्या मामानं बोलवलं समोर आणि सांगू लागला, लक्ष्मी, अरे आता तू बरी झाली आहेस, आता घरला जा. ए म्हणली, देव बाप्पा, अरे कुणी नव्हतं माझं, तू माझ्यासाठी माय झालास, तू माझ्यासाठी बा झालास, आता कशा पायऱ्या जाऊ घरला? अरे हीच माझं माहेर हाय, हीच समजा हाय.
हे म्हणणार जा की परपंचा कर. हे म्हणली देवा अरे काय करू परपंचा, तो मला हाणतोय मारतोय, दुसरं लग्न करायचं म्हणतोय. देव बाप्पा आता नको रे, माझा तू बा आहेस ना, माझी तू माय आहेस ना. इतकी सेवा केली, इतकी सेवा केली, अशी समधी लोक अशी जमलेली आहेत. आणि त्या लक्ष्मीबाईची सेवा बघितली आणि माई देव किती मोठा आहे, या जगाच्या मालकानं त्या लक्ष्मीबाई शिनगारेला या शेळ्या मेंढ्याच्या सेवेच्या जोरावरती, त्याच्या तळावरती केलेल्या कामाच्या जोरावरती स्वतःची लेक मानलं. सांगितलं, हे लक्ष्मी, आजपासून तू बाळू धनगराची लेक आहेस, तू काय बी काळजी करू नकोस, तुझा बा तुझ्या पाठीशी उभा आहे. किती सेवा म्हणावी, जगाच्या बापानं तिला आपली लेक मानावं एवढी सेवा केली हो माई. मरण समोर उभा होत, पण विश्वास माझ्या मामावरती ठेवला, काळ माघारी पाठवला आणि स्वतःची लेक मानलं आणि घरी पाठवलं रेंदाळला. ठणठणीत बरी केली. मामानं सांगितलं तुझा बा तुला सांगतोय नव जा नांदायला. आणि मग ती आपल्या माहेरी सासरी नांदायला गेली. पण बाप्पू शिनगाऱ्याचा बदल झाला नव्हता. हाणायचं, मारायचं, त्रास द्यायचा, वैताग आला तिला. एक दिवस राग राग घर सोडलं आणि मामाचा तळ गाठला. आणि देवाला सांगितलं, ए बा, ए मामा, तू माझा बा आहेस ना ब, मी आता तुझ्या हिता आली, आता मी जात नसती या. का रे म्हणला, माझा नवरा मला मारतोया, लय त्रास दिला, वल दाखवलं, अंगाच्या जखमा दाखवल्या, लय यातना झाल्या, आणि दुसरं लग्न करायचं म्हणतोय, असं म्हणतोय म्हणतोस ना ब, काय बी काळजी करू नको, तळावरती राहा, पडल ते काम कर, बाकी माझं मी बघतो. मामाच्या तळावरती ही लक्ष्मीबाई शिनगारे राहिली, राब राब राबली. तिकडं बाप्पू शिनगाऱ्याच्या डोक्यामध्ये चाललंय मला दुसरं लग्न करायचंय, पण इथं सेवा मामाच्या तळावरती शेळ्या मेंढ्याची चालू आहे. शेवट या लक्ष्मीबाई शिनगाऱ्याच्या नवऱ्याला म्हणजे बाप्पू शिनगाऱ्याच्या डोक्यामध्ये माझ्या मामानं प्रकाश टाकला आणि बाप्पू शिनगारे आपल्या आईला सांगू लागलं, आता मला लग्न नग करायला, तीच आपली चांगली आहे, मी तिला घेऊन येतो. आणि मग शोध शोध करायला सुरुवात केली. रेंदाळला कळलं ती तिच्या देवाकडे बाळूमामाच्या तळावरती आहे. आणि मग बाळूमामाच्या तळावरती आणायला गेला तेव्हा माझा देव लय चतुर हो. त्यांनी सांगितलं, ए म्हणला शिनगाऱ्या, ए बाप्या रांडाच्या, तू न्यायला आलायस ना व, अरे ही माझी लेक आहे, तुला ठाव आहे का र, तुला न्यायचंय ना हो तुझ्या बायकोला, पण एक काम कर, आल्या पावली तू घरला जा, गाडी बैल घेऊन ये, त्याच्यावरती झुली टाक, त्याला तोरण बांध, आणि जशी माझी लेक लग्नातनं नांदवायला नेलती नव तशी घेऊन जा, म्या तिला रेंदाळला पाठवतो. हे कबूल असल तर ये, नाही तर आल्या पावली चालायला लाग.
बापूसाहेबांना मंजूर केलं. घरी गेला, बैलगाडी झोपली, हिला रेंदाळला पाठवलं आणि या बापू शिनगारेनं घुंगराची गाडी घेऊन आला. गाडीला झुल्या, बैलाला झुल्या लावल्या, तोरणं बांधली बैलगाडीला आणि जशी नांदवायला नेलती नव तशी या जगाच्या मालकाला, मालकाच्या लेकीला म्हणजे लक्ष्मीबाई शिनगारेला हा बाप्पू शिनगारे नांदवायला परत घेऊन गेला. किती कष्ट करावं देवानं. म्हणून मगाशी सांगितलं, माझ्या ताईंनो, माझ्या माईंनो, देव ह्या लेकींना भेटायला आलाय. मग ह्या देवाची आपल्या बाची काळजी आपणच घ्यायची. त्याची हेडसाळ होता कामा नये. त्याच्या ह्या मेंढ्या मेंढी माऊलीची, त्याच्या लेकरांची हेडसाळ.